त्रिवेणी ग्रुप, ताई माई अक्का. माझे नाव सौ प्रतिभा ओंकार वाणी, मालेगाव, माहेर कळवण. मी कृष्णाचे गाणे म्हणत आहे. वृंदावनाचा नंदलाला रांगत आला तुरु तुरु. वृंदावनाचा नंदलाला रांगत आला तुरु तुरु. रांगत आला तुरु तुरु, उचलून घ्या तुम्ही लेकरू. रांगत आला तुरु तुरु, उचलून घ्या कोणी लेकरू. खोड्या करीतो फार म्हणून उखळाला ठेवा बांधुनी. खोड्या करीतो फार म्हणून उखळाला ठेवा बांधुनी. ओढीत आणले उखळाला पाडून दिला उंच तरू. ओढीत आणले उखळाला पाडून दिला उंच तरू. वृंदावनाचा नंदलाला रांगत आला तुरु तुरु. वृंदावनाचा नंदलाला रांगत आला तुरु तुरु. रांगत आला तुरु तुरु, उचलून घ्या कोणी लेकरू. उचलून घ्या कोणी लेकरू. राधा घुसळीत नवनीत गोळा, गोविंदाचा त्यावर डोळा. राधा घुसळीत नवनीत गोळा, गोविंदाचा त्यावर डोळा. माठ फोडून ताक सांडून रवी सवे फिरतो कुरु कुरु. माठ फोडून ताक सांडून रवी सवे फिरतो गुरु गुरु. उचलून घ्या कोणी लेकरू. उचलून घ्या कोणी लेकरू. वृंदावनाचा नंदलाला रांगत आला तुरु तुरु. रांगत आला तुरु तुरु, उचलून घ्या कोणी लेकरू. उचलून घ्या कोणी लेकरू. दूध पाजले मावशी पुतना, सुरू सुरू ओढी पाणा. दूध पाजले मावशी पुतना, सुरू सुरू ओढी पाणा. रांगू लागला अंगावरती राक्षसी नाही माथे फिरू. रांगू लागला अंगावरती राक्षसी नाही माथे फिरू. उचलून घ्या कोणी लेकरू. वृंदावनाचा नंदलाला रांगत आला तुरु तुरु. वृंदावनाचा नंदलाला रांगत आला तुरु तुरु. रांगत आला तुरु तुरु, उचलून घ्या कोणी लेकरू. उचलून घ्या कोणी लेकरू. गोड गोजिरा रंग सावळा, अंगणी खेळे बाळ ताणला. गोज गोजिरा रंग सावळा, अंगणी खेळे बाळ ताणला. मुखावरती कुरळे केसे, केस हे उडती भुरु भुरु. मुखावरती कुरळे केस उडती हे भुरु भुरु. उचलून घ्या कोणी लेकरू. उचलून घ्या कोणी लेकरू. वृंदावनाचा नंदलाला रांगत आला तुरु तुरु. रांगत आला तुरु तुरु, उचलून घ्या कोणी लेकरू. उचलून घ्या कोणी लेकरू. उचलून घ्या कोणी लेकरू.